उरण शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीच्या समस्येतून दिलासा देणाऱ्या उरण बाह्यवळण मार्गाला गती मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. नगर परिषद हद्दीतील जमिनीचे भूसंपादन आणि पुनर्वसनासाठी लागणारा तब्बल बारा कोटी रुपयांचा निधी लवकरच उपलब्ध होणार आहे. या निधीच्या मंजुरीनंतर येत्या सहा महिन्यात हा बहुप्रतीक्षित मार्ग प्रवासासाठी खुला होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एकूण पंचेचाळीस कोटी खर्चाच्या या प्रकल्पामुळे उरण शहरातील प्रवासी आणि वाहनधारकांना कायमचा दिलासा मिळेल. उरणचे आमदार महेश बालदी यांनी सांगितलंय की निधीच्या अभावामुळे हा मार्ग रखडला होता. मात्र आता निधी उपलब्ध होताच प्रकल्पाला गती मिळेल आणि नागरिकांना वाहतूक कोंडीतून मुक्ती मिळेल. दोन हजार एक साली प्रस्तावित झालेला हा प्रकल्प विविध अडथळ्यांमुळे रखडत राहिला. कांदळवनाच्या परवानग्या, जमीन अधिग्रहण आणि वाढलेला खर्च या सर्व समस्यांवर मात करून आता या मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सिडकोच्या निधीतून बांधण्यात येणारा एलिव्हेटेड रस्ता जलद गतीने सुरू आहे. मात्र नगर परिषद हद्दीतील जमिनीच्या अधिग्रहणासाठी लागणारा निधी उपलब्ध होताच कामाला गती मिळणार आहे. या मार्गामुळे उरण शहरातील झपाट्याने वाढणाऱ्या नागरी वस्तीला मोठा दिलासा मिळणार असून वाहन वाहतुकीचा बोजा कमी होणार आहे. त्यामुळे उरणकरांच्या प्रतीक्षेचा शेवट आता जवळ आल्याचं दिसत आहे. The police news bureau, Uran.